झाकायचं असेल तर झाक, नाही मी चाललो.
बरं बाबा, झाकते.
वा, काय मस्त वास येतोय केसांचा.
हम्म, येणारच की, तेवढी काळजी घेते मी माझ्या केसांची. अरे पण तू माझ्या केसांजवळ काय करतोय? सरप्राईजचं काय झालं का? उघडू डोळे.
उघड की डोळे.
सरप्राईज
आईला या केसांच्या नादात राहूनच गेलं. आवडलं का मग सरप्राईज? कसं वाटलं?
नाही आवडायला काय झालं? तू दिलेलं सगळंच आवडतं मला.
असं का?
हम्म, बरं जाऊ का मी? मला डबा आणायचा आहे त्यांचा.
एवढी काय काय झाली? मी आलो की सारखं तुझी गाईच असते.
आता मी काय करू? तू कामाच्याच टायमिंगला येतो तेव्हा.
बर, तू निवांत कधी असते मग?
बघू, मी सांगल जेव्हा निवांत असेल तेव्हा. आता जाऊ का?
जा मग, काय तुला सारखी गाईच असते मग.
बरं.
काय मग काढू का एखादा फोटो?
नाही नको, अ, सहज काढत होते फोटो मी.
नको तर नको, तुझी मर्जी. बरं कसं काय वाटतंय गावाकडं?
अ, गाव भारी बर का, पण ऊन जरा जास्तच आहे.
ऊन तर लागणारच ना, उन्हाळा लागला ना आता.
हा बरोबर, उन्हाळ्यामुळे जास्त ऊन लागते वाटतं.
हा ना.
काय चाललंय एवढ्या पटांगणात दोघांचं येऊन बोलताय?
तुम्ही कोण?
हाय का आता ते पण माहित नाही होय.
आता तुम्ही सांगितलं तर कळल ना मला.
ही वय ही गाण्या हाय, ह्या रानाचा मालक आहे.
अच्छा, म्हणजे माझी दाजीन ताई इथंच काम करते वय.
बरोबर ओळखलं.
हम्म, म्हणजे ह्या रानाचे मालक तुम्हीच काय?
हम्म. पण अं, तू काय करते इकडे एकटी?
मी वय, ते आले होते फिरत फिरत, तसं म्हटलं फोटो काढावा आणि तेवढंच ह्यो आला. बरं चला येते मी, मला उशीर झाला.
बर, चालतंय की. का तू लईच फास्ट आहे, माझ्या आधी ओळख पण केली.
काय करतो, लय आवडतंय आपल्याला ही पाखरू.
लका आवडायला बी लागलं होय लगेच.
मग बरं चालतं, येऊ का मग? जातो, लय काम आहेत मला.
चालतंय का?
काय काय यार बाबा,
होय हो. ऐकता का जरा?
काय ग, काय झालं?
अहो ते आईला पैसे पाठवायचे होते, ते चेअरमॅन कडून घेता का जरा?
चेअरमन कोण पैसे?
हा
अरे पण देईल का?
देणार.
आताच घेतलं होतं मागे ते पैसे, लगेच कसं देईल?
तुम्ही मागून तर बघा, देतील ना हो. त्या आईला दवाखान्यात लागतात पैसे.
दवाखान्यात होय?
हा
नाही ना, मग तर मागायच लागते ना. पण अं, बघू बरं, एक काम कर, तू चल माझ्या, बघू दिलं तर.
बरं चाल.
अरे ते पेंढीचे पोते टाक ना, एक दहा एक पोते टाक ना. हा टाक बाबा, टाक लवकर, दहा पोते टाक. हो हो टाक, टाकून घे, टाकून घे, दहा पोते टाक. हो का बरं नामदेव, काय आलाय?
आलोय असंच की थोडस काम होतं तुमच्याकडं.
काय काम आहे बोल ना, लाजतोय कशाला?
अहो ते आई आजारी आहे, गावाकडे पैसे पाठवायचे आहेत.
मग बोलायचं होतं ना मला, काय लाजता असं? किती पैसे लागतात?
काही नाही, वीस पंचवीस हजार.
वीस पण.
ठीक आहे, काय प्रॉब्लेम नाही, देतो संध्याकाळी या बांगल्यावर.
बरं चालतंय.
बरं काम व्यवस्थित चाललंय ना?
हा, काम चांगलं.
अरे त्या पेरूचे बघा ते काय डाग जळायला लागली.
अहो ते सोडतो चेअरमन साहेब पाणी त्याला.
चला लवकर पाठवते जा कामाला, काय करताय तुम्ही राणीबाई?
बर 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 देतो, सोडतो.
हो हो चला,
पण तेवढं संध्याकाळी वीस पंचवीस हजाराचं काम करा.
हो चालतंय चालतंय, बांगल्यावर येतो मी. हा या या या, कामाकडे लक्ष द्या.
हा हा चालेल. हा हा. होय ग, तुझ्या आईला एवढे पैसे पाठवायच्यात काय?
काय नाही हो, एवढे नाही पाठवायचे.
मग अं, त्या चेअरमनला एवढं कशाला पैसे मागितलं ग?
आहे का आता आपल्याला घरात नाही का लागणार, आणि काही लागल्यावर परत त्यांना मागायचं का परत परत, म्हणून मागून घेतले एवढे.
होय अगं, ती पण खरे लागतील का ना आपल्याला पण.
मग
हा बरं बरं, झालं, चल बरं केलं मागितलं ते, बरं का, चांगलं झालं.
चला पटकन.
काय करती?
अरे काय नाही रे, कैरी शोधते.
गवली का नाही मग कैरी?
नाही ना, एक बी सापडा नाही.
अगं दाजी कुठे गेलं मग तुझं?
अरे असतील ना इकडच कुठं तरी.
होय,
बरं मग तुझं कोणतं शेत आहे इथं?
हे काय येतच आहे की शेजारी.
हा वय, जवळच आहे की.
हा हो. बरं तुला एक विचारायचं होतं,
विचार ना.
राग बीग येणार नाही ना?
नाही बोल ना.
अगं मला तुझा नंबर पाहिजे होता.
नंबर वाईट, पण माझ्याकडे तर मोबाईल नाहीये.
मोबाईल नाही होय?
अह.
मग देऊ काय मोबाईल घेऊन?
म- नाही नको. म- बरं मी जाते, मला उशीर झालाय.
आयला लई साकड ती.
नेमकी माझी शूटिंग काढतोय का रानाची?
तुला कुणाची वाटते?
मला तर माझीच वाटते बरं का.
असं आहे का? मग तुझीच काढतोय.
असं होय? असं शूटिंग काढून काय होईल बरं?
काय होईल म्हणजे, आठवण आली की बघत बसणार.
माणसानं जरा खरं बोलावा. तुला एकदा तरी माझी आठवण येते का रे?
अगं तुझ्या गोऱ्या गालाची शपथ, मला लई आठवण येते बघ तुझी.
बर, एवढी आठवण नको काढत जाऊ गण्या. मी लांब गेल्यावर लय अवघड होईन बरं तुझं.
असं नको बोलू ग, तू फक्त या गाण्याचीच आहे.
होय, हाय तुझीच, पण कायमची तर नाही होऊ शकत ना.
अगं तुझ्या नवऱ्यापेक्षा एवढा भारी दिसतो की मी.
भारी दिसून काय करणार? माझा नवरा माझ्यासाठी काय पण करतो. तू काय करतो बरं माझ्यासाठी?
मी पण काही करू शकतो की, सांगायचं आणि मी ऐकायचं.
खरं होय, काय
अगं तुझ्यासाठी ना मग कुणासाठी?
असं होय, माझं एक काम कर, मग मानते तुला.
हा केलं सांग.
मला ना सोन्याच्या बांगड्या पाहिजे होत्या, त्या जर तुम्हाला आणून दिल्या तर तू माझ्या खरं प्रेम कर, मग तुला जे पाहिजे ते मिळेल.
तू असंच म्हणते आणि मला काहीच मिळत नाही.
असं का? त्या दिवशी आले होते, तुला तुझ्या बापाचा फोन आला, त्याला मी काय करू मग?
बर बर, तुला काय आणून देऊ ती सांग.
काय नको, राहू दे, तुझा विश्वासच नाही माझ्यावर, जाते मी.
अगं हाय विश्वास, तू सांग.
काय नको, जाते मी.
अगं गण्या, तू लई राडा केला, असं नव्हतं बोलायला पाहिजे तिला.
दाजी काय हो सारखंच काम करत राहता तुम्ही?
नको आहे मग काम करायला.
आओ एकतर किती दिवसांनी तुमची मेहुणी आली, तिला काय पाहिजे, तिला काय खायचं विचारत जा की तिला.
काय काय असं बोलती? काय खायचंय तुला?
मला ना झाडाची कैरी खायची, चला दाखवा मला.
अगं काम माहित मला, जाऊ की पुन्हा निवांत, आता काम झाली की.
ते मला काय नाही सांगायचं, चला आधी तुम्ही मला दाखवा.
काय?
चला.
अरे काय नाव दे रो, कोण आहे पोरगी?
हे होय, ही मिवणी माझी.
बर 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 काय नाव बाळा?
माझं नाव आहे मयुरी आहे.
मयूर, छान आहे नाव तर.
हम्म
का हो चेअरमन, काय काम आहे असं?
माझं महत्वाचं काम आहे, तुला बोलायचंय. बोल, तिकडे जाऊन ये, तुला बोलतो मी.
बर बर जातो, आलो खालनं जरा, येतो भेटतो तुम्हाला.
हा ये ये, हो हो या ये.
त्यांना माल तर लई भारी लागलाय, पण भाव कसा येतोय काय माहिती गड्या.
अरे गाण्या काय करतो इकडे नेमकं?
काय माल बघतोय कसा लागलाय ती.
अरे माल चांगला लागला की चांगली फुल लागली ती.
वरती जाऊ दे, तू कस काय इकडे?
अरे काय झालंय माहिती का, काम होतं जरा तुझ्याकडे माझं.
काय काम आहे?
काम असं होतं की आपल्याला त्या मयुरीचा नंबर ती घेऊन ठेवला.
हाय का आता मी कसा देऊ?
काय ला का राणीचं आणि तुझं इतकं जमतंय आणि तेवढा नंबर घेणं होत नाही तुला.
येडा बेडा झाला काय लागा तू? मी कसा मागू?
अरे कसं मागू म्हणजे, जसं नेहमी तू राणीला बोलतो का नाही तसाच नंबर मागायचा आहे.
आ, लईच मुश्किल आहे बघ.
बरं बघ बघ तेवढा उच्चाला आपल्याला नंबर घेऊन दे.
काय लागा तू सहजच बोलतोय.
ते आपल्याला काय सांगायचं नाही, उच्चाला नंबर पाहिजे म्हणजे पाहिजे आपल्याला. बरं चालतंय, येतो मी, काम आहे लय माय मग येऊ का?
घे खा, काय खायच्यात ती काय रे,
हम्म अहो दाजी, कैऱ्या लय खायच्या नसत्यात, थोड्याच खायच्या असत्यात.
थोड्याच खायच्या. बरं खात, काय खायच्यात ती खा.
हम्म दाजी कैऱ्या लय वरती तो मला तोडताच येणार नाही, तुम्ही द्या की तोडून.
असं म्हणते वय. बर बर देतो काढून तुला, खा मग काय खायचंय ते.
बर तोडा. तिथं आहे की बघा की तिथं. हा
बस का आता?
हम्म बस एवढं खाते. दाजी काय भारी वास येतोय.
खा खा, लय आवडतात तुला.
हम्म मग संपवणारच आहे मी सगळ्या.
हा खा.
चला.
हो राणी मॅडम, असं रागवून कसं चालेल? हाय म्हणलं की विश्वास तुझ्यावर.
तुझा विश्वास असता ना तर तू असं बोललाच नसता.
कसं?
हेच की तू फक्त बोलते आणि मला नादी लावते म्हणून.
अग माझा विश्वास आहे की तुझ्यावर, तुला काय आणून द्यायचं ते सांग.
सांगून काय उपयोग? तू काय आणून देणार आहे काय?
देणार की, पण आपलं अधुरं राहिलेलं काम कधी पूर्ण होणार ते सांग आधी.
तू म्हणशील तवा.
असं होय, मग आता जमल का?
येडाबिडा झाला काय?
तो तूच म्हणली की तू म्हणशील तवा.
अरे मी म्हणले याचा अर्थ असं नाही की लगेच.
बर बर, पाणी तर पाच की मग घरी आलोय तर.
पाणी वय पाचते की, त्याला कोण नाही म्हणलं तवा.
चल बर, लय ताण लागली.
बरं चल.
होय ग, काय कर हो पुढं, मी जरा चेअरमन साहेब काय म्हणतात बघून आलो.
हम्म बरं बरं, लवकर या बरं का दाजी पण.
हा हा जा, आलोच हो पुढं तू.
बरं ओके.
काय चेअरमन साहेब बोलावलं मला?
कसं आहे नामदेवराव माहिती आहे, बोलण्याचं कारण म्हणजे माझा स्वभाव तुला पण माहिती आहे, मला सगळा तालुका मानतोय.
होय माहिती.
तर माझी इच्छा आहे की तुझी मेहुणी आली ना की माझ्या गण्याला द्यावं असतं, माझी इच्छा आहे. माझा गण्या खूप गरीब आहे आणि चांगलं होईल. अरे कुणाचं आहे, त्यांच्यासाठी आहे ना सगळं हे हे सगळं वैभव कशाला प्राप्त केलं, त्यांच्यासाठीच आहे हे.
बरं बरं, मी काय म्हणतो चेअरमन साहेब, तुमचं म्हणणं खरं आहे, पण मी जरा ही गोष्ट माझ्या बायकोला बोलून बघतोय कसं आहे, कारण तिची बहीण आहे, तिच्या मनाने काय असेल ती.
हा नाही नाही बोल बोल, विचार करा आणि मग सांगा.
बरं बरं, मी विचारतो संध्याकाळी आणि उद्याच्याला तुम्हाला सांगतो मग. हा
हा मुलीचं चांगलं होईल, बाकी काय नाही.
बरं बरं, मी बोलतो तिला, बायकोशी बोलून घेतो आणि तुम्हाला उद्या सांगतो मग. हो हा हा हा, हेच काम होतं का?
चालेल चालेल चल बघ मग सांगा. हो हो हा हेच काम होतं मुली संदर्भात. हा हो चल ये.
बरं बरं.
ऐक ना मयुरी,
काय रे,
अगं तुला तुझा नंबर नसेल द्यायचा तर नको देऊ, पण निदान बोल तरी माझ्या संग.
आता काय बोलायचंय?
अगं अजून किती दिवस आहे तू?
का बरं?
काय नाही ग, असंच विचारलं. तुझ्या संग गप्पा मारायला मला मस्त वाटतं म्हणून विचारलं.
जोपर्यंत सुट्ट्या आहेत ना तोपर्यंत हाय मी इथंच.
होय का?
आणि का बरं तुला माझ्याशी गप्पा मारायला आवडतात?
आता तुला सांगितलं असतं पण अं, तू रागवशील.
राग येण्यासारखं बोललास तर राग येणारच की. बरं ते सगळं जाऊन दे, उशीर झालाय मला, जाते मी.
ये बस इथं, मी पाणी आणते. हा.
अगं पाणी बिणी राहू दे, बस इथं.
अरे असं काय करतोस, आताच बोलला ना पाणी पाहिजे म्हणून.
पाणी नाही ग, मला दुसरंच पाहिजे.
तर मंडळी, आता ह्या रानातल्या गोष्टीमध्ये कधी काय घडेल ते सांगता येत नाही. आता बघा की गण्या गेलता कशासाठी? पाणी प्यायसाठी. आणि राणीने इशारा केला काय आणि गण्या घरामध्ये शिरला. शिरला तर खरं शिरू द्या, पण आता पुढे काय होईल आता हे तर तुम्हाला पुढच्या एपिसोडमध्ये समजेलच. आता बाहेर कोण आलं घराच्या बाहेर हे गण्यालाही माहीत नाही आणि राणीलाही माहीत नाही. तर मित्रांनो, अशीच इंटरेस्टिंग कथा आहे, इंटरेस्टिंग गोष्टी रानात घडत राहतील. तोपर्यंत आपला एपिसोड बघत राहा, एन्जॉय करा आणि मज्जा करा.